आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगरात एका सराईत गुंडाने गरब्याच्या कार्यक्रमात शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखत गोळीबार केल्याची घटना घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला उल्हासनगर गुन्हे शाखेने अवघ्या काही तासात गजाआड केलं आहे. उल्हासनगर कॅम्प 2 मधील 24 नंबर शाळा परिसरात बंजारा विकास परिषद येथे बालाजी मित्र मंडळाचा गरबा आहे. या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखा प्रमुख बाळा भंगुरे हे आहेत. त्यांना स्थानिक सराईत गुन्हेगार Sohem Pawar याने गरब्याच्या ठिकाणी रात्री 11:45 वाजता अडवले. गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली का? मी इकडचा भाई आहे असे म्हणत सोहमने अग्निशस्त्र काढून बाळा भंगुरे यांच्यावर रोखले आणि दहशत माजवण्यासाठी त्यांच्याकडच्या गावठी कट्ट्याने हवेत 2 गोळ्या झाडल्या होत्या. या प्रकरणी बाळा भंगुरे यांच्या तक्रारीवरून Ulhasnagar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर उल्हासनगर गुन्हे शाखेने सापळा रचून सोहमला ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता गावठी बनावटीचे पिस्तूल मिळून आले. त्याला पुढील कारवाईसाठी उल्हासनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.